सोलापुरात सलग सातव्या दिवशी मुसळधार पावसानं हजेरी लावली. आज सोमवार सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. अवघ्या पंधरा मिनिटातच रस्त्यांवरून पाणी वाहू लागले. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. सात रस्ता, रंगभवन, पार्क चौक, बाळे, देगाव, जुळे सोलापूर, विजापूर रोड, नई जिंदगीसह शहराच्या सर्वच भागात जोरदार पाऊस झाला. पावसामुळे काही भागातील वीज पुरवठाही खंडित करण्यात आला. कालही अशाच स्वरूपाचा पाऊस झाला होता, पण आज अवघ्या पंधरा मिनिटं पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळाली.